गुड मॉर्निंग मित्रांनो, आम्ही निघालो होतो शाळेसाठी. शाळेत पोहोचताच आम्हाला आजही आरू भेटली होती, परंतु आज आरूने आम्हाला त्यानंतर आम्हाला भेटली हेतवी. हेतवी खूप जास्त रेडी होऊन आली होती. तेव्हा आम्हाला लक्षात आलं आज शाळेमध्ये ब्ल्यू डे सेलिब्रेशन आहे. तेवढ्यात आम्हाला प्रिशाही भेटली. प्रिशाला बोलत असताना स्वराने बघितलं आणि स्वराही माझ्याकडे आली. आमच्या स्कूलची आज फील्ड ट्रिप जात होती. तेवढ्यात मला कळालं की मीही मुलांसोबत जात आहे. मुलं खुश झाले आणि मी त्याहून जास्त. आमची ट्रिप पोहोचली खाम इको पार्क येथे. इथे गेल्यावर आम्हाला लक्षात आलं आपल्या संभाजीनगरमधनं खाम नदी वाहत होती, जिचं रूपांतर नाल्यामध्ये झालं होतं. परंतु आपल्या संभाजीनगरमधील इकोसत्व ग्रुपने पुन्हा त्या नाल्याचं रूपांतर आज एका स्वच्छ नदीमध्ये केलेलं आहे. आम्ही पुन्हा निघालो आमच्या शाळेकडे. वाळूज बजाज नगरमध्ये फिरत असताना तुम्हाला जागोजागी आमच्या युरेकातील विद्यार्थ्यांचे बॅनर दिसणारच. आम्ही शाळेत पोहोचताच शाळा सुटायची वेळ झालेली होती. शाळेतून आम्ही निघालो डायरेक्टली आज मूवी बघण्यासाठी. थिएटरमध्ये येताच आम्हाला कळालं की शिनचॅनची एक इंडियन मूवी येत आहे.
बल्ली बल्ली ती शावा शावा बल्ली बल्ली ती शावा.
मूवी खूप छान होती, तुम्ही नक्की बघायला जा.
ये बाबूराव का स्टाईल है. ये हस रे हलकट हस.
बाहेर येऊन बघतोच काय, पाऊस खूप जास्त चालू होता. त्यामुळे म्हटलं थोडा वेळ थांबू. तोपर्यंत आम्ही आईस्क्रीम खाल्ली. पुन्हा बाहेर येऊन बघतोच काय, पाऊस आणखीन सुरू होता. आम्ही पुन्हा मॉलमध्ये गेलो, थोडा वेळ वेट केला आणि पुन्हा बाहेर येऊन बघतो तर काय, पाऊस चालू होता. तेव्हा आम्ही ठरवलं आणखीन मेहनत करूया आणि लवकरात लवकर फोर व्हीलर घेऊया. कसं वाटलं ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा.